Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
माजी आमदार स्वर्गीय गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी 24 डिसेंबर रोजी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली. त्यानंतर आज तारीख 5 जानेवारी गणपत आबांचे दुसरे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनीही पवारांची बारामतीत जाऊन भेट घेतली. अनिकेत यांच्यानंतर बाबासाहेबही पवारांच्या भेटीला गेल्याने गणपत आबांच्या नातवांच्या मनात चाललंय तरी काय, अशी चर्चा सोलापूरच्या राजकारणात रंगली आहे. सांगोल्याच्या राजकारणात देशमुख घराण्याचे मोठे वजन आहे. त्यांना सोबत घेतल्याशिवाय सांगोला विधानसभा आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे राजकारण पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे गणपत आबांच्या नंतर त्यांच्या नातवांनी राजकारणात एंट्री घेतली आहे. मागील निवडणुकीत आबांचे नातू डॉक्टर अनिकेत यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीत अवघ्या 700 मतांच्या अंतराने देशमुख यांचा पराभव झाला होता. विधानसभा निवडणुकीनंतर डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सूत्रे हाती घेत बाजार समिती, सूतगिरणी आणि खरेदी विक्री संघ आदीच्या निवडणुका बिनविरोध करीत तालुक्याच्या राजकारणात चांगला जम बसवलाय. माढा लोकसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडी आणि महायुतीसाठीही प्रतिष्ठेचा झालेला आहे. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी निरोप देऊन डॉक्टर अनिकेत देशमुख यांना बोलावून घेतले होते. डॉक्टर अनिकेत यांनी 24 डिसेंबर रोजी पवार यांची बारामतीत गोविंद बागेत जाऊन भेट घेतली. या भेटीवेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटीलही उपस्थित होते. दरम्यान पवार यांच्या भेटीत राजकीय चर्चा झाल्याचे अनिकेत यांनी मान्य केले. मात्र राजकारणात सर्व गोष्टी सांगता येत नसतात, असे सूचक विधानही त्यांनी पवारांच्या भेटीनंतर केले. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या भेटीकडे पाहिले जात आहे. दरम्यान डॉक्टर अनिकेत यांनी पवारांची भेट घेतल्यानंतर आज तारीख 5 जानेवारी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनीही त्यांची बारामतीत जाऊन भेट घेतली. या भेटीबाबतची माहिती खुद्द बाबासाहेब देशमुख यांनी फेसबुक पोस्टद्वारे दिली आहे.
पण अनिकेतच्या भेटीनंतर डॉ. बाबासाहेब देशमुख यांनीही पवारांची भेट घेतल्याने या दोन भावांमध्ये काय चाललंय अशी चर्चा रंगली आहे. डॉ. बाबासाहेब देशमुख यांनी पवारांची भेट घेण्यापूर्वी 3 दिवस अगोदर उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली होती. मतदारसंघातील कामे आणि पाण्याच्या संदर्भात अजितदादांची भेट घेतली अशी माहिती बाबासाहेब यांनी दिली होती. या भेटीवेळी माजी आमदार राजन पाटील, आमदार यशवंत माने हेही उपस्थित होते. त्यामुळे गणपत आबांचे नातू आणि पवार यांच्यात काय सुरू आहे असा सवाल उपस्थित होत आहे.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.